नमस्कार मित्रांनो, इयत्ता 8वीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण समांतर रेषांची काही उदाहरणं सोडवूयात, पण त्याआधी काही गोष्टींची आधी उजळणी करून घेऊ. तर इकडे डावीकडे तुम्हाला आपली आकृती दिसते. त्या आकृतीमध्ये काय दिसते तर रेषा AB आणि तिची समांतर रेषा रेषा CD दिसते आणि या दोन रेषांना छेदणारी त्यांची LM ही छेदिका दिसते. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय मिळतं तर संगत कोनांच्या जोड्या मिळतात, आंतरकोनांच्या जोड्या मिळतात आणि आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य vyutkram kon यांच्या जोड्या या छेदिकेमुळे आपल्याला मिळतात. तर मी इथे उजव्या बाजूला इथे तुम्हाला एक तक्ता दिसतोय, त्या तक्त्यामध्ये हे सगळे कोन लिहिलेले आहेत. तर इथे बघा, इथे संगत कोन लिहिलेले आहे. तर संगत कोन कुठले आहेत तर कोन A आणि कोन E हे संगत कोन आहेत आणि कोन C आणि कोन G हे संगत कोन आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरे संगत कोन कुठले आहेत तर कोन D, कोन H, कोन B, कोन F हे संगत कोन आहेत. तसंच इथे आपण आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य vyutkram kon लिहिलेले आहेत. तर आंतरव्युत्क्रम कोनांची पहिली जोडी कुठली आहे? कोन C आणि कोन E. आणि बाह्य vyutkram कोनांची पहिली जोडी कुठली आहे? कोन A आणि कोन G. तसंच खाली इथे आंतरव्युत्क्रम कोनांची जोडी आहे कोन D आणि कोन F. आणि बाह्य vyutkram कोनांची दुसरी जोडी कुठली आहे? कोन B आणि कोन H. आणि या सगळ्यावरून आपण इथे या कोनांची एकरूपता लिहिलेली आहे. तर इथे वरती जे निळ्या रंगात दिसतंय त्याच्यात बघा की कोन A बरोबर कोन E बरोबर कोन C बरोबर कोन G. म्हणजे आपण इथे काय विचारात घेतलं तर संगत कोन, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य vyutkram kon याच्यावरून आपल्याला या कोनांमधली ही एकरूपता मिळते. कोन A बरोबर कोन E बरोबर कोन C बरोबर कोन G. तर हे सगळे कोन एकरूप आहेत. तसंच खाली संगत कोन, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य vyutkram kon यांच्या जोड्यांवरून आपल्याला कोन D, कोन H, कोन B आणि कोन F या कोनांमधली एकरूपता मिळते. म्हणजेच काय तर कोन डी बरोबर कोन एच बरोबर कोन बी बरोबर कोन एफ. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी खाली आपण काय लिहिलंय तर आंतरकोन लिहिलेत. कोन डी अधिक कोन ई बरोबर 180 अंश, तसंच कोन सी अधिक कोन एफ बरोबर 180 अंश. तर या तक्त्यावरून आपण आता या आकृतीत बघू आणि तर इथे ही एकरूपता कशी येते तुमच्या लक्षात येईल. तर इथे लक्षात घ्या पहिलं की कोन ए बरोबर कोन ई बरोबर कोन सी म्हणजेच काय, मेजर अँगल ए बरोबर मेजर अँगल सी. इथे बघा, मेजर अँगल ए बरोबर मेजर अँगल सी म्हणजे हे दोन कोन एकरूप असतात. त्याचप्रमाणे दुसरी जोडी बघा, मेजर अँगल ई आणि मेजर अँगल जी म्हणजे कुठली, ही खालची जोडी इकडची, ही जोडी एकरूप असते. म्हणजे लक्षात घ्या ई सी त्याच्यानंतर खाली ई आणि जी हे कोन एकरूप असतात. आता जर तुम्ही ह्या खालच्या हिरव्या रंगातलं बघितलं तर यावरून तुमच्या काय लक्षात येतंय, कोन डी आणि कोन बी हे एकरूप आहेत. म्हणजे कुठले, हे वरचे इथे वर दाखवलेत, आपण हे वेगळ्या रंगात दाखवू. कोन डी बरोबर कोन बी, हे कोन एकरूप आहेत. आणि त्याचप्रमाणे कोन एच आणि कोन एफ हे एकरूप आहेत. तर कुठले, कोन एफ आणि कोन एच. तर या ज्या मी खुणा केलेल्या आहेत इकडे, या कोनांच्या वर या ज्या खुणा केल्या आहेत त्यावरून हे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल की कुठले कोन एकरूप असतात. तर AC हे कोन एकरूप असतात आणि त्यालाच EG हे कोन एकरूप असतात. त्याचप्रमाणे D आणि B एकरूप असतात आणि त्यालाच H आणि F एकरूप असतात. भूमितीमधला एक साधा नियम आहे की विरुद्ध कोन हे नेहमी एकरूप असतात आणि तोच नियम इथेही लागू होतो. म्हणून कोन A आणि कोन C हे विरुद्ध कोन असल्याने एकरूप होतात. त्याचप्रमाणे कोन E आणि कोन G हे सुद्धा विरुद्ध कोन असल्याने एकरूप असतात. तसंच B आणि D आणि F आणि H या जोड्या देखील विरुद्ध कोनांच्या आहेत म्हणून त्या एकरूप असतात. तर विरुद्ध कोनांच्या संकल्पनेवरून देखील आपण या कोनांमधली एकरूपता ओळखू शकतो, हे लक्षात ठेवा, म्हणजे हे कळायला खूप सोपं जातं. ठीक आहे. आता याच्यावरून आपल्याला समांतर रेषांची उदाहरणं सोडवायची आहेत. समजा या आकृतीतल्या एका कोनाचं माप दिलं आपल्याला, तर या तक्त्यावरून आपण सहज इतर कोनांची मापं काढू शकतो. तर ते कसं काढू शकतो ते आता आपण बघूया.
तर समजा आपल्याला ए या कोनाचं माप दिलंय 60 अंश आणि सांगितलं की इतर कोनांची मापं काढा. तर या तक्त्यावरून किती सोपं आहे बघा. आपण काय बघितलं होतं, ए बरोबर सी, मेजर अँगल ए बरोबर मेजर अँगल सी हे आपल्याला माहिती आहे. म्हणून काय झालं इथे की सीचं माप देखील 60 अंश झालं. किती सोपं आहे बघा. त्याचप्रमाणे आपल्याला काय माहिती आहे, मेजर अँगल ई बरोबर मेजर अँगल जी, म्हणून ईचं माप देखील 60 अंश झालं आणि जीचं माप देखील 60 अंश झालं. ठीक आहे, म्हणजे बघा नुसता ए हा कोन माहिती असल्यामुळे आपण इतर तीन कोनांची मापं काढू शकलो. आता पुढची एक पायरी फक्त महत्त्वाची. आता काय झालंय, आपल्याला काढायचं आहे कोन बी, कोन डी, कोन एच आणि कोन एफ या कोनांची मापं आपल्याला काढायची आहेत. ठीक आहे, तर ती कशी काढणार आता, तर आता त्यासाठी आपल्याला आंतरकोन विचारात घ्यायला पाहिजे. तर आंतरकोन कुठले आहेत बघा, खाली बघा एकदम या तक्त्याच्या. हा, इथे आंतरकोन कुठले आहेत, मेजर अँगल डी अधिक मेजर अँगल ई बरोबर 180 अंश. हा आपल्याला काय माहिती आहे, मेजर अँगल ई इथे माहिती आहे. हा मेजर अँगल डी काय आपल्याला अजून माहीत नाही, म्हणून मी इथे प्रश्नचिन्ह दाखवतो. आपल्याला हे माहिती आहे की मेजर अँगल डी आणि मेजर अँगल ई यांच्या मापांची बेरीज 180 अंश होते, म्हणून काय लिहायचं आपण इथे, मेजर अँगल डी अधिक मेजर अँगल ई बरोबर 180 अंश. हा, म्हणजेच किती झाला मेजर अँगल डी अधिक ईचं माप किती आहे 60 अंश बरोबर 180 अंश. म्हणून मेजर अँगल डी बरोबर 180 अंश वजा 60 अंश बरोबर किती येतात 120 अंश. म्हणजेच मेजर अँगल डीचं माप किती झालं, इथे मी डीचं माप लिहून टाकतो 120 अंश, जे आपण इथे खाली काढलं. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला कुठला मिळाला आहे, डी मिळाला आहे. आता तुम्ही या तक्त्यामध्ये खालचा हा भाग बघू शकता, यात काय दिले बघा, इथे काय दिले मेजर अँगल डी बरोबर मेजर अँगल एच बरोबर मेजर अँगल बी बरोबर मेजर अँगल एफ. म्हणजेच आपल्याला राहिलेल्या सगळ्या कोनांची मापं मिळालेली आहेत. डी बरोबर एच म्हणजे हा पण झाला 120 अंश, हा पण झाला 120 अंश आणि त्याचबरोबर हा देखील झाला 120 अंश. आलं लक्षात? हे किती सोपं आहे बघा. आपल्याला फक्त एका ए या कोनाचं माप दिलं होतं, त्याच्यावरून राहिलेल्या 7 कोनांची मापं आपण सहज काढू शकतो. त्याच्यासाठी आपण काय वापरलं तर sangat kon, आंतरव्युत्क्रम कोन, बाह्य vyutkram kon आणि खाली हे antar kon, या सगळ्या संकल्पना वापरल्या आणि इतर 7 कोनांची मापं अगदी सहज काढू शकलो. तर हा जो तक्ता इथे मी दिलेला आहे तो लक्षात ठेवा. आणि आधी आपण जी आकृती बघितली त्यात ज्या एकरूप कोनांच्या ज्या खुणा केल्या होत्या आपण, त्याच्यावरून त्या कोनांमधली एकरूपता लक्षात ठेवायची. इतकं हे सोपं आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.